तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
काँग्रेसचे ज्येष्ठ नेते प्रकाशतात्या पाटील यांच्या वाढदिवसानिमित्ताने पंढरी नगरीत झळकले मोठमोठे डिजिटल होर्डिंग्स. डिजिटल होर्डिंग्सवर भावी आमदार असल्यामुळे प्रकाशतात्या पाटीलही आले पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाच्या उमेदवारीच्या चर्चेमध्ये. प्रकाशतात्यांना आम्ही आमदार केल्याशिवाय काँग्रेसचे निष्ठावंत पदाधिकारी गप्प बसणार नाही, हनुमंतराव मोरे. पंढरपूरचे ज्येष्ठ काँग्रेसचे नेते आणि माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांचे खंदे समर्थक व निकटवर्तीय समजले जाणारे प्रकाशतात्या पाटील हे पंढरीत वेग वेगळ्याच कारणाने चर्चेत आले आहेत. त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने पंढरी नगरीत झळकणारे बॅनर सर्वांचेच लक्ष वेधून घेत आहेत. या बॅनरवर त्यांच्या भावी आमदार म्हणून असा उल्लेख केला असून याची मोठी चर्चा होत आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि सुराव परिचारक पतसंस्थेचे चेअरमन प्रकाशतात्या पाटील यांचा चोवीस जुलै रोजी वाढदिवस होता. या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांचे कौतुक खुद्द काँग्रेस कमिटीचे तालुका अध्यक्ष हनुमंत मोरे यांनी केले होते. या होर्डिंगवर पंढरपूरचे भावी आमदार प्रकाश पाटील असा उल्लेख होता. प्रकाशतात्या पाटील यांचा उल्लेख भावी आमदार म्हणून केल्याने अनेकांच्या पोटात राजकीय पोटशूळही उठल्याचे दिसून आले. परंतु या होर्डिंगची चर्चा पंढरपूर शहरात दिवसभर सुरू होती. याबाबत पंढरपूरचे तालुका अध्यक्ष हनुमंत मोरे यांना विचारणा केली असता त्यांनी मोठे समर्पक उत्तर दिले आहे. याबाबत बोलताना ते म्हणाले की, पंढरपूर तालुक्यात मोठी राजकीय अस्थिरता निर्माण झाली आहे. अनेक राजकीय नेते आमदारकीच्या शर्यतीत उभे आहेत. महाविकास आघाडीला ही जागा जिंकण्यासाठी काँग्रेस पक्ष हा एकमेव मोठा पर्याय आहे. पंढरपूर तालुका हा तसा काँग्रेसचा बालेकिल्ला होता. कैलासवासी सुधाकर पंत परिचारक यांनी कित्येक वेळा काँग्रेसमधून निवडून व लढून विजय मिळवला होता. काला कालांतराने कैलासवासी भारतनाना भालके यांच्या काळातही जागा काँग्रेसकडूनच लढवण्यासाठी आली होती. पुन्हा कैलासवासी भारतनाना भालके हे राष्ट्रवादीमध्ये गेल्यामुळे जागा राष्ट्रवादीला देण्यात आली होती. त्यांच्या निधनानंतर ही जागा भाजपने बळकावली. सध्याची राजकीय परिस्थिती पाहता भाजपकडे दोन प्रबळ दावेदार आहेत. याच्या याचवेळी राष्ट्रवादीकडे कोणताही प्रबळ दावेदार नाही. याच पार्श्वभूमीवर पार्श्वभूमीवर पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाची ही जागा पुन्हा काँग्रेसच्या वाट्याला मिळावी अशी मागणी ही स्वतः महाविकास आघाडीच्या नेते मंडळीकडे करणार आहे. प्रकाशतात्या पाटील हे गेल्या अनेक वर्षापासून काँग्रेसमध्ये कार्यरत आहेत. त्यांच्यामुळेच काँग्रेस पक्ष पंढरपूर शहर व तालुक्यात टिकून आहे. महाविकास आघाडीकडून निवडणूक लढल्यास त्यांचा विजय सध्याच्या परिस्थितीत तरी निश्चित होणार आहे, अशी प्रतिक्रिया हनुमंत मोरे यांनी यावेळी दिली.
देशाचे नेते राहुलजी गांधी, राष्ट्रीय अध्यक्ष खरगे साहेब व महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले साहेब, देशाचे माजी गृहमंत्री सुशीलकुमारजी शिंदे साहेब व सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या नूतन खासदार प्रणितीताई शिंदे व सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील, प्रकाश तात्या पाटील यांचा वाढदिवसाला मी पहिल्यांदा पंढरपूर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो. आणि आताच आपण जो प्रश्न विचारला की भावी आमदार असं तुम्ही बॅनरवरती लिहिलेलं आहे, तर माझं ह्या बाबतीत एवढंच मत आहे की पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघ हा मूळच काँग्रेस पक्षाचा असल्यामुळे आणि आता परवाच झालेल्या सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार प्रणितीताई शिंदे यांना पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून लोकांनी भरपूर लीड दिलेलं आहे. आणि मूळ प्रकाश तात्या पाटील हे पंढरपूर तालुक्याचे ज्येष्ठ नेते आहेत. त्यांनी आतापर्यंत काँग्रेस पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून व नेतृत्व पंढरपूर तालुक्याचं केलेलं आहे. त्यामुळं ही पंढरपूरची जागा ही काँग्रेस पक्षालाच सुटावी ह्यासाठी आम्ही देशाचे नेते सुशीलकुमार शिंदे साहेब व नूतन खासदार प्रणितीताई शिंदे आणि प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले साहेब यांना आम्ही पंढरपूर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने लेखी निवेदन देऊन लेखी निवेदन देऊन त्यांना सर्व विविध सेलच्या वतीनं व पंढरपूर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं आम्ही मागणी करणार आहोत. आणि ही जागा पंढरपूरची काँग्रेस पक्षालाच राहावी ह्यासाठी आम्ही विनंती करणार आहोत. आणि इथून प्रकाश पंढरपूर तालुक्याचे नेते प्रकाश तात्या पाटील यांना वाढदिवसानिमित्त मी पुन्हा एकदा पंढरपूर तालुक्याच्या वतीने शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय काँग्रेस.